कुतूहल नव्हतं तेवढ चार तारीख जशी जशी जवळ येते तसं निकालाच आता फार कौतुक वाटायला लागलंय म्हणजे मी बऱ्याच मित्रांशी चर्चा करतो आणि खास करून मी विरोधी पक्षातल्या नेत्यांशी बऱ्यापैकी चर्चा करत असतो बरेच मित्र असतात एक लक्षात घ्या मी निपक्षपातीपणे नेहमी बोलत असतो मी, मी कुठल्याही जरी मी ज्या विचारधारेचा किंवा संघटनेचा म्हणजे विचारधारेचा कार्यकर्ता जरी असलो तरी आपण नेहमी संविधानिक चर्चा केली पाहिजे आणि सगळ्यात महत्वाचं जी राष्ट्रहिताची असेल देशहितासाठी असेल किंवा एक वैचारिक चर्चा म्हणून आपण त्या चर्चेकडं नेहमी पाहिलं पाहिजे फक्त तुमची संकुचित वृत्ती असते म्हणून मग तुम्ही एकाच विचारधारेचं किंवा एकाच अँगलने विचार करता आणि तुम्ही तुमचा सत्यानाश करून घेता तुम्ही तुमच्या म्हणजे जे, जे, जे काही संस्कार झालेले असतात त्या पद्धतीनं रिॲक्ट होता मग तशा प्रतिक्रिया देता कमेंट देता किंवा तशी भावना किंवा तुमची तशी धारणा ठेवा एक लक्षात ठेवा कधीतरी आपण माणूस म्हणून बॅलेन्सिंग याचा अर्थ चर्चेला काहीतरी बेस असावा म्हणून त्याला मध्य असं म्हणतात तशा अंगाने चर्चा झाली पाहिजे असं मला तरी वाटत मी बऱ्याच विरोधी पक्षातल्या लोकांशी बोललो मी विरोधी याच्यासाठी म्हणतो की मी जर Uh, मी माझ्या विचारधारेशी किंवा माझ्या uh, संबंधातून चर्चा करत असेल तर ती माझे विरोधक असतील मग ते सत्ताधारी असेल सत्तेतले सहयोगी पक्ष असतील त्यांचे नेते असतील आमदार खासदार किंवा कुणी असतील आपण ज्यांच्याशी डायलॉग करू शकतो ते सामान्य कार्यकर्त्यापासून नेत्यांपर्यंत मी चर्चा केली मी म्हणलं काय होईल पुण्यामध्ये काय होईल माढ्यामध्ये काय होईल साताऱ्यामध्ये काय होईल मुंबई कुणाच्या ताब्यात असेल मराठवाडा विदर्भ कुणाच्या ताब्यात असेल Uh, मी सहज uh, चर्चा केली की बाबा uh, सोलापूर असेल किंवा uh, शेजारचं शिर्डी असेल कुणाच्या ताब्यात असतील हे मतदारसंघ कारण काही म्हणजे अजित पवारांपासून छगन भुजबळांपर्यंत त्यांच्यामध्ये अस्वस्थता आहे शिंदे साहेबांमध्ये सुद्धा जरी राज्याचे प्रमुख असतील तरी त्यांच्या लोकांमध्ये सुद्धा uh, म्हणजे अस्थिरता आहेच तुम्ही मान्य करा किंवा न करा परंतु माझा तो अभ्यास आहे आणि मला असं वाटतं की असं असू शकतं भले कदाचित तुम्हाला ते खोटं वाटेल मग तसंच भाजपमध्ये सुद्धा जो काही ओव्हर कॉन्फिडन्स आहे त्यांच्या नेत्यांमधला अविश्वासू आत्मविश्वास असेल याच्यामध्ये सुद्धा त्यांनी सोबतच्या मित्रांचाच घात त्या ठिकाणी केलेला आहे जो की तुम्हाला उद्या निकालातून दिसेलच मग ह्या गोष्टीची उत्सुकता विरोधक म्हणून आपल्यामध्ये नक्कीच असेल आपल्याला असं वाटतं की नाही नाही महाविकास आघाडी टू फटांग फुल स्पीड मध्ये चालणार पण ती नेत्यांच्या जीवावर नाही चालणार कुठल्या खालच्या दोन नंबर तीन नंबर चार नंबर विरोधात लोकांचा जो काही राग आहे त्याच्यामुळं महाविकास आघाडीचं भलं होणार आहे हे लिहून ठेवा तुम्हाला उदाहरण सांगतो नाहीतर पुण्यात किंवा कुठल्याही नेत्यांनी इतर सहयोगी पक्षाच्या नेत्यांना काय दोन नंबर तीन नंबर चार फळीतल्या नेत्यांना विचारलेलं सुद्धा नाही त्यांच्या त्यांच्यातच गटबाजे तुम्हाला आम्हाला काय विचारणार मी तर माझा सा फोन असा सारखं समोर ठेवायचे कधी फोन येतो आणि कधी आपण जातोय याचा अर्थ काय ही सगळ्या नेत्यांसोबत चर्चा केल्यानंतर ते म्हणले अहो आमच्यातच एवढं आम्हाला माहीत नाही तर मग इतर महाविकास आघाडीतल्या पक्षांना कोण बोलवणार त्या त्या नेत्यांनी फक्त त्या त्या त्यांच्या त्यांच्या प्रमुख लोकांना सांगितलं म्हणून कदाचित त्यांच्यामध्ये तशी उत्खंड आहेच आणि बऱ्यापैकी तसा प्रचार केलाय प्रमुख लोकांनी बाकीचे फक्त एकतर्फी प्रेमच आहे हे मी ठामपणे सांगू शकतो पण आता प्रश्न काय कि मग सत्तेच काय होणार सत्तेमध्ये कोण असणार आणि सत्ता कोणाच्या हातात असणार तर ते सत्ताधारी जे माझे विरोधक आहेत राजकीय दृष्ट्या वैचारिक दृष्ट्या पण म्हणा याचा अर्थ त्यांचं आपलं वैर अजिबात नसतं तर ते म्हणाले आमच्याच नेत्याचा कॉन्फिडन्स एवढा ओव्हर कॉन्फिडन्स आहे की म्हणे लोकांच्या मनामध्ये सत्ताधाऱ्यांप्रती प्रचंड असंतोष आहे प्रचंड राग आहे पण ते आम्ही आमच्या नेत्यांपर्यंत सांगू शकत नाही आमची तेवढी हिंमत नाही कारण आम्हाला त्यांच्यातून काहीतरी पद मिळवायचे तिकीट मिळवायचे जर आम्ही पक्षासोबत राहिलो सत्ताधारी तर आमची प्रतिष्ठा राहील आणि सगळ्यात महत्वाचं किती दर दोन चार वर्षाला आता आम्ही पक्ष बदलून बदलून थकलो आणि मग नाही तर मग ईडीची भीती दाखवली जाते आम्हालाच चौकशी लावली म्हणून लावल म्हणून धमकी दिली जाते किंवा आयडियोलजीच्या विरोधात विचारधारा तर सत्ताधारी सांगतायत ना अजिबात पटत नाहीत पण आता घ्यावं लागतं जुळवण मी म्हणलं तुमचं कसं आहे हाफचड्डीची फुलचड्डी झाली तेही नागडण आता विचारांनी नागडण म्हणून कदाचित तुम्हाला ते सहन होत नसावं ते म्हणले काय होत की आमचा गाव गाड्यातला जो कार्यकर्ता आहे जे नवीन आलेले त्यांचा आमच्या आयडियोलजीचा काही संबंध नाही ते तिकडं फार धुरळ्यात फोपोट्यात किंवा उन्हात होत म्हणून इथं सावली मिळाली बाकी काही नाही म्हणून आम्हाला सुद्धा आहे पण तेच म्हणजे महाविकास आघाडीचा जो स्पीड होता किंवा जो कॉन्फिडन्स आहे तो कदाचित खरा असावा असं कोण म्हणत आहे सत्ताधारी लोक त्याच्यामुळं म्हणजे मॅन ऑफ द मॅच म्हणजे उद्धव ठाकरे असतील शरद पवार साहेब असतील पक्ष फोडलेत व ह्या लोकांचे कार्यकर्ते पळवले आमदार पळवले खासदार पळवले आणि सगळ्यात महत्वाचं सगळ्यात जो गावगाड्यातला सर्वसामान्य माणूस असतो जो जुने लोक आहेत ना जेवढे वयस्कर आहेत पोरा सहित बायका सुना सहित म्हणले नाही आपल्याला ठाकरेंच्या पाठीशी राहायचं आम्हाला शरद पवारांच्या पाठीशी राहायचंय त्यांनी आजपर्यंत काहीतरी केलं हे काय आज इकडे नव्हत्या तिकडे बरं विश्वास यांच्यावर कोणाचाच नाही मग हे तरी कस अशा पद्धतीनं आणि अजून एक कुजबूज फार महत्वाची आहे जे पक्ष फुटून सत्तेसोबत गेलेत एक सुद्धा खासदार निवडून येण्याची गॅरंटी नाही ना शिंदे साहेबांची ना पवार साहेबांची हा जनतेतला आवाज आहे मी जनतेबद्दल बोलतोय मला त्या नेत्यांबद्दल अत्यंत आदर आहे चोवीस तास त्यांचेच फोटो माझ्या पण खिचत असतात पण मी खिसा शेवला नाही त्याचं कारण काय संभ्रम नको निर्माण होईल ह्या नेत्याला वाटेल की माझाच असेल ह्या नेत्याला वाटेल माझाच असेल सत्ताधारी असतात मायबाप सारख्या असतं लोक असं म्हणतात की हे कधी कुठं काय करतील आणि कुणाला कुठं नेऊन ठेवतील काय सांगतील कॉन्फिडन्स नाही आणि अस्वस्थता सत्ताधाऱ्यांमधले जे काही दोन म्हणजे एक प्रमुख आणि दुसरे उप हे जे नेते आहेत ते दुसऱ्या उपनेत्याच्या पुढे जाऊ शकत नाहीत बोलू शकत नाही कारण केंद्रात राज्यात त्यांची सत्ता आहे क्रॉस कसं करणार म्हणून तुम्हाला जे असं म्हणून हे सगळं पुढं चाललंय आणि मी तुम्हाला सांगितलंच आहे उत्खंठा ह्याच्यासाठी की जर चार जून ची डिलिव्हरी नॉर्मल झाली तर महाविकास आघाडी हे सत्ताधारी सांगतं आणि जर सीजर करण्याची वेळ आली तर मग सत्ताधाऱ्यांची सत्ता येऊ शकते त्याच्यासाठी आम्हाला बऱ्याच त्या ठिकाणी पापड असे लाटावे लागतील मग ते वेगळे वेगळे पापड आहेत त्याच्यामुळे लाटणं त्यांना गरजेचं मी म्हणलं अरे तुमचा जर इतकाच कॉन्फिडन्स आत्ताच म्हणजे ढासळ आहे ते म्हणले आमचा कॉन्फिडन्स भयानक आहे कारण की आमच्याकडे एक वैचारिक शक्ती म्हणलं ती शक्ती कसली आहे तुमचाच राष्ट्रीय नेता जर म्हणालाय की आम्हाला आता गरज नाही समजा नावच घेतो ना आर एस एस ची तर मग आता आमचं काम झालंय आता आम्ही स्वयंपूर्ण स्वभावावर काम गावगाड्यात जाऊन जे काही संघटन बांधणी केली एका झटक्यात त्यांना लाभ काढला ना म्हणलं तो म्हणला त्यांना राग जरी आला तरी आमच्या सोबत असतील आणि आनंद वाटला कारण त्यांच्याच विचाराने आमच्या देशाच्या प्रधानमंत्र्यांपासून सगळे त्यांचाच आदेश फॉलो करत म्हणलं बरं काहीच अडचण नाही तुम्हाला राज्य आहे तो म्हणला हा तुम म्हणून नाही चले गा आमचे लोक तरी आता आमच्या सोबत उद्या निकाल लागल्यानंतर राहतील का नाही म्हणला ही शंका आहे मला मित्रांनो हेच सांगायचंय महाविकास आघाडीचे म्हणजे संजय राऊतांपासून जे जे पॅनलवर येऊन चर्चा करतात त्या लोकांचा कॉन्फिडन्स पाहिला ना महाविकास आघाडीच्या लोकांमध्ये इतके ठासून म्हणजे असे आत्मविश्वासाची शक्ती भरलेली आहे ना की ही लोक इतके पॉझिटिव्ह आहेत म्हणजे सत्ता येईल न येईल खासदार किती येतील न येतील आता देशाच्या प्रधानमंत्र्याच्या आणि ज्यांचं जगभर नाव आहे करोडो त्यांचे सभासद आहेत असं सांगतात काय खरं सांगतात खोटं सांगतात माहित नाही त्या पंधरा लाखासारखंच आहे ह्यांचं द्यायचे बी नाही दाखवायचे बी नाही नुसतं बँक अकाउंट काढून ठेवायचे तस त्यांना म्हणलं अरे मग कसं काय असं ते म्हणले असं म्हणायला लागेल तरच काहीतरी होईल परंतु आमची सत्ता एवढी मोठी आहे आणि आम्ही सत्तेत आहोत काहीही करून तिसऱ्यांदा हे करणार म्हणलं अरे तुम्ही भावनिक राजकारण करून हे सगळ्या गोष्टी करा मित्रांनो मला हेच म्हणायचं आहे फक्त आणि फक्त दिशाभूल केली आणि समोरच्याला वेड्यात काढलं आणि फक्त जर समोरच्याला हरवण्यासाठी सतत आरोप करत राहिलं ना समोरचा माणूस गबगार होतो आणि चौकशांना तुम्हाला माहिती आहे कितीही भारी असू द्या कितीही श्रीमंत पैशावाला किंवा अजून काही असू द्या बिल्डर असू द्या फाटते म्हणजे फाटते आणि मग त्याच्या जो घाबर गुंडीचा जो प्रकार आहे त्याचा जो घाबरण्याचा प्रकार आहे त्या घाबरल्यामुळंच मग ह्यांचं फावतं हे असं सगळं त्यांनी कॅप्चर केलेलं आहे आणि याच्यातून मार्ग काढून उद्याचा तुमच्या भागातला खासदार उद्याचा प्रधानमंत्री आणि उद्याचे सरकार हे सर्वसाधारण लोकांसाठी जे लो म्हणजे संसदेचं कनिष्ठ सभागृह आहे हे सर्वसाधारण लोकांसाठी स्थापन केलेले ज्या लोकशाहीने नटलेलं त्या ठिकाणी सरकार येईल आणि तो सभासद त्या लोकसभेमध्ये बसेल तो देशाच्या हितासाठी काम करणारा असेल आणि काही बसलेले आहेत की किंवा काही उद्या बसतील वरिष्ठ सभागृहामध्ये राज्यसभेचा तो राज्याचं प्रतिनिधित्व म्हणून तिथं ते काम करतील या सगळ्यांच्या मिक्सरमधून जे काही लोकनियुक्त सरकार निर्माण होईल तेच हा देश चालवतील याची वाट फक्त आपल्याला पाहिजे की डावे जिंकणार का उजवे डावेच हा देश व्यवस्थित चालवणार सेक्युलर विचाराचे का हेच प्रतिगामी ज्यांना फक्त धार्मिक राजकारण करायचं हे आता लवकरच कळणार आहे पण सर्व सरकार हे त्याच्यासाठी असलं पाहिजे एवढीच अपेक्षा धन्यवाद पटतंय ना मी बोलतोय ते जास्तीत जास्त शेअर करा आणि फॉलो करायला सबस्क्राईब करायला विसरून नका. धन्यवाद